आज आपण आलेलो आहे नागावी हा किल्ला पाहण्यासाठी व नागावी हा किल्ला येतो नागावी गावात, तालुका चित्तापूर व जिल्हा कलबुर्गी.
तर चला पाहू. किल्ल्यामधील ही एक वास्तू आहे. या बाजूने जाता येईल आपल्याला आत. बघू या बाजूने येते का. पलीकडच्या बाजूस घरं आहेत. ही एक वास्तू बघा अशी दिसते आपल्याला. आतील बाजू झाडे. नागावी किल्ला हा चित्तापूर या तालुक्याच्या गावापासून 2 किलोमीटर लांब आहे. वाटेमध्ये यल्लम्मा देवीचे मंदिर आहे. त्या ठिकाणापासून 1 किलोमीटर लांब किल्ला आहे. किल्ला विस्ताराने खूप मोठा आहे व या ठिकाणी अवशेषसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर चला सफर करू किल्ले नागावी. इथे एक मंदिर आहे छोटेखानी. ते मंदिर पाहिलं आपण आता. या अशा तटबंदीमधून आज जाऊ आपण. किल्ल्यामधील ही एक वास्तू अशी सुंदर आहे चौकट, परंतु झाडे असल्यामुळे आपल्याला काय नीट पाहता येत नाही. हे बघा व्यवस्थित अशी.
नागावी किल्ल्यावर खूप अवशेष आहेत, पण झाडी खूप असल्यामुळे व काटेरी झाडं आहेत ज्यामुळे आपल्याला अवशेष पाहता येत नाही.
परंतु हा एकमेव बुरुज आपणाला रोडवरून व्यवस्थित पाहता येतो. मंदिर वगैरे बी आपण पाहिलं. अशीच तटबंदी पाठीमागंपर्यंत गेली आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात हा किल्ला मोठा आहे. नागावी किल्ल्यावरचा हा बुरुज आपण पाहू शकतोय आणि त्या समोरच्या बाजूस मंदिर आहे व हा पाठीमागं पूर्ण किल्ला आहे. खूप मोठा किल्ला आहे. समोर दरवाजा आहे आणि आतमध्ये सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात किल्ला आहे तो. परंतु हा एकमेवच असा बुरुज आहे जिथं आपण पाहू शकतो. सुंदर असा बुरुज आहे हा. नागावीला आला तर आपण चित्तापूरच्या भागात आल्यावर हा किल्ला निश्चितच करा. किल्ल्याच्या आतील भागात पाहिलं तर हे बघा, ह्या बुरुजावरून आपणाला पाहता येते आतील भाग. आता आपण जाऊसुद्धा शकत नाही, एवढी झाडी आहे. त्यामुळं आपण हा किल्ला आपला इथंच पूर्ण होत आहे. नागगळ आहे इथं, समोर एक मंदिर आहे आणि बारव नागावीच्या किल्ल्यातील. हनुमान राया महादेवाचं मंदिर आणि आत महादेवाची पिंड. समोर एक मंदिर आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे आणि हे असे अवशेष.
पाठीमागच्या बाजूस खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत किल्ल्याचे. हे पहा असे या बाजूने पूर्ण आपण पाहू जाऊन. ओल्ड सिटी नागावी, नागावीतला किल्ला. हे बघा, पूर्ण लांबपर्यंत येते हे अवशेष. त्या बाजूला किल्ला, हा किल्ला आहे पूर्ण. असे नागावी किल्ल्याचे अवशेष आहेत. पूर्ण शहर इथं होतं, प्राचीन शहर आहे. शहाबादी फरशीसाठी प्रसिद्ध असणारा हा भाग आहे. हे बघा, यास लांबपर्यंत आहेत. आता समोरच्या मंदिरात जाऊ व तेही पाहू. हे बघा, असे अवशेष आहेत खूप मोठे. किल्ल्यामध्ये आपणाला एक मंदिर आहे प्राचीन, पाहू शकतो आपण. जाऊन दर्शन घेऊ आपण मंदिरामध्ये. आणि खालच्या बाजूला एक मंदिर आहे. असे दोन मंदिर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात. नागावी, ओल्ड सिटी नागावी. हे बघा, नागावी किल्ल्याचा हा इथं बुरुज आहे आणि एक मंदिर आहे, ते पाहू. आतमध्ये आपण जाता येत असेल तर निश्चितच जाऊ. किल्ल्याच्या आतमध्ये असणारी ही एक प्राचीन वास्तू आहे. पाठीमागंसुद्धा आपणाला भरपूर अवशेष पाहायला भेटतात. हा हे मंदिर आहे आणि हे अवशेष असे या बाजूला एक मंदिर आहे.
नागावी किल्ल्याचा हा पाठीमागचा भाग आहे. खूप मोठा किल्ला त्या काळी असणार, भरपूर अवशेष संपन्न आहे. असा पूर्णतः मोठा आहे किल्ला बराच. तिकडे एक बुरुज आहे. हे असं इथे एक मंदिर आहे छोटेखानी, ते मंदिर पाहिलं आपण आता. या अशा तटबंदीमधून आज जाऊ आपण.
आज आपण आलेलो आहे नागावी हा किल्ला पाहण्यासाठी व नागावी हा किल्ला येतो नागावी गावात, तालुका चित्तापूर व जिल्हा कलबुर्गी.
तर चला पाहू. किल्ल्यामध्ये आपणाला एक मंदिर आहे प्राचीन, पाहू शकतो आपण. जाऊन दर्शन घेऊ आपण मंदिरामध्ये. आणि खालच्या बाजूला एक मंदिर आहे. अशी दोन मंदिर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात. नागावी ओल्ड सिटी नागावी, हे बघा.
नागावी किल्ल्यावर खूप अवशेष आहेत, पण झाडी खूप असल्यामुळे व काटेरी झाडं आहेत, ज्यामुळे आपल्याला अवशेष पाहता येत नाहीत.
परंतु हा एकमेव बुरुज आपणाला रोडवरून व्यवस्थित पाहता येतो. मंदिर वगैरे बी आपण पाहिलं. अशीच तटबंदी पाठीमागंपर्यंत गेली आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात हा किल्ला मोठा आहे. चित्तापूर गावापासून 2 किलोमीटर लांब अंतरावर यल्लम्मा देवीचे मंदिर आहे. हे पाहू शकतो यल्लम्मा देवीचे मंदिर. व यल्लम्मा देवीच्या मंदिरापासून 1 किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपणाला उजव्या हातास या किल्ल्याचे अवशेष आहेत. किल्ल्यावर खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत व पाहण्यासाठी आपणाला 2 तासाची वेळ तरी पुरेशी होईल. तर चित्तापूर या भागात आल्यानंतर आपण नागावीचा किल्ला, चित्तापूरचा किल्ला, तसेच जवळ तोंडशीन हल्ली हा एक किल्ला आहे व मालखेड तसेच दोन हट्टी हे किल्ले पाहू शकतो व सेडमचा किल्लासुद्धा पाहू शकतो. तर कलबुर्गी जिल्ह्यात आल्यानंतर या भागात आपण यल्लम्मा देवी किंवा बाकीचे ठिकाणी आला तर या किल्ल्यांची सफर आपण निश्चितच करावी, हीच एक विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.